काय? आज शेतीला पूरक उद्योगधंदा म्हणलं तर आपण दूध शेती बघतो. प्रत्येकाच्या आज दावणीला दोन दोन चार चार जर्शी आणि आपली दोन दोन बैल असतात. सर्वसामान्य शेतकरीला 10 दिवसानं पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मारची पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कुणी बसवला दूध धंदा? कुठं गेलं तुमचं दूध डेअरी? कुठं गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक, काय झालं जिल्हा मध्यवर्तीचं बँक? <clears throat> व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज 60च्या पुढचे बरेचसे आहेत, 35च्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखानं 5-5, 10-10 हजार रुपये त्या बँकेत फिक्स डिपॉझिट ठेवलेला आहे. मिळतात का पैसे? सांगा, मिळतात का पैसे तुमचे? मग हे कुणी वाटोळ केलं? हेच आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं आणि एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकमेकावरती शिंतोडे मारायचे. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळू बाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर जे असेल ते तुझ्या घरात आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा येता कामा नाही, तिसरा येता कामा नाही. गोरगरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी वरडायचं माझा बाप मारला, ह्यानं वरडायचं माझं काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं, ह्यानं मातीत घातलं. एकाच लायकीचे सगळे. अरे तुमच्या घरातलं भांडण, तुमच्या घरातलं भांडण माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे, तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस? एक वर्ष. कमीत कमी 350 ते 400 TMC पाणी समुद्राला सोड. ही वास्तव आहे. जरा अभ्यास करत चला, अभ्यासू वृत्ती असली पाहिजे शेतकऱ्याची सुद्धा.